Hello everyone, super mom या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आजचा विषयही जरा डिफरंट असणार आहे, त्यासाठी माझ्याबरोबर आहेत मिस्टर प्रतीक.
हम्म न- नमस्कार एव्हरीवन.
आणि <laughs> आज आम्ही असे मायलेक बसलून बसून तुमच्याशी बोलतोय, कारण की ज्या माझ्या मैत्रिणी पहिल्यापासून माझे पहिल्यापासून माझे व्हिडिओ बघतात त्यांना माहिती आहे की प्रतीक आधी खूप ओव्हरवेट होता आणि त्याच्यामुळेच प्रतीक आता आल्यापासून सगळ्या जणी प्रतीक खूप बारीक झाला, प्रतीक खूप बारीक झाला असं सगळ्या जणी म्हणताय. आणि एक दोन ताईंचे फक्त कमेंट होते की प्रतीकची वेट लॉस जर्नी शेअर करा, परंतु मला वाटलं की आपल्याला बायकांना, जसं की आत्ताही तुम्ही बघू शकता मी किती ओव्हरवेट झाली आहे, तर आपल्याला कायम असं असतं की आपल्याला वजन कमी करायचंय, मेंटेन राहायचंय, तर आपण त्या दृष्टीने प्रयत्न करत असतो. मग म्हटलं चला आज आपण प्रतीकलाच विचारू की त्याने त्याचा वेट लॉस कसा केला.
हम्म
काय सांगाल सर आपण?
मी सिन्स चाइल्डहुड बारीकच होतो ना लहानपणी.
हा, ठीकठाक होतं, म्हणजे ठीक होता, बारीकच होता.
हा, हेल्दी होतो मी, पण माझा डाएट खूप हेवी होता. म्हणजे सिन्स सिन्स चाइल्डहुड मी प्युअर मिल्क बफेलोचं पिलंय खूप. माझ्या पप्पांनी आणि मम्मीनी मला चांगलं न्यूट्रिशनल फूड दिल्यामुळे मी जास्तच हेल्दी झालो हळूहळू. आणि टीनेज नंतर मी बाहेरचं पण खूप खायला लागलो. बट लास्ट इयर स्टार्टिंगला I was ninety four kgs. Me photo मम्मीनी टाकला आहे, तुम्ही बघू शकता. Ninety four kgs weight होतं माझं या टाइमला. त्याच्यानंतर मी याच्या आधी पण खूप वर्ष वर्कआउट केलं, बट व्हेरी इरेग्युलर.
हम्म.
त्याच्यानंतर मग आम्ही ओडिसा गेलो, तिथे मी आठ नऊ किलो वजन कमी करून आलो. त्याच्यानंतर मी परत असा हेफ्टी वेट नाही झालोय कधी, टचवूड, because काय
मध्ये पॉज घ्यावा लागेल ना. ओडिसाला किती दिवसात आठ किलो वजन कमी केलं? इतकं आपल्याला फास्ट फॉरवर्ड थोडी पळायचं आहे.
सबस्क्रायबर्सला माहित असेल ना ओडिसा गेलो होतो.
तरी पण नाही, मागच्या एप्रिल आणि आज आहे ऑगस्ट, तर बरेच लोक नवीन जुडले.
अच्छा, हा, जे नवीन सबस्क्रायबर्स आहेत त्यांना माहित नसेल की आम्ही दोघं एका महिन्यासाठी ओडिसा गेलो होतो. त्याची लिंक मम्मी डिस्क्रिप्शन मध्ये टाकून देईल.
हा,
हा, जर तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर बघा. तर मी, माझा एक फ्रेंड आणि मम्मी, आम्ही तिघं एक महिन्यासाठी ओडिसा गेलो होतो for weight loss by commando training. त्या ट्रेनिंगमध्ये मी within one month without diet eight kgs कमी केलं होतं.
Without diet.
हम्म, आणि मग मी मुंबईला परत आल्यानंतर वर्कआउट केलं चांगलं, मसल बिल्ड केले. माझं वेट थोडं वाढलं होतं because fat loss झालेला, बट मसल वेट वाढत होतं. But last year last year October नंतर मी परत वर्कआउट सोडून दिला. माझं बाहेरचं खाणं चालूच होतं. माझं वेट एटी थ्री पासून एटी नाईन झालं होतं in this year May, April May, तीन चार महिन्यापूर्वी.
बट आता I am eighty kgs आणि ह्या वर्षी मी काहीच वर्कआउट केलेला नाही आहे अजून ट्वेंटी ट्वेंटी फोरमध्ये, but still I have lost almost nine kgs in this year, in this four months.
Nine K G ह्या चार महिन्यामध्ये कुठलंही वर्कआउट न करता.
Yes. कुठलेही वर्कआउट न करता, कुठलेही डाएट फॉलो न करता मी दहा किलो कमी केले, नऊ दहा किलो.
अरे पण मग तू जे काही टेक्निक तू हे केलं ना, कॅलरी डेफिशिएट, ते सांग.
Guys, weight loss, fat loss याच्यासाठी बेसिक प्रिन्सिपल आहे कॅलरी डेफिसिट. पंधराशे कॅलरी सपोज तुमचं डेली रिक्वायरमेंट आहे, त्याच्यात हा एक्झाम्पल, तर त्या पंधराशे calories minus ten percent, so basically thirteen fifty thirteen hundred calories तुम्ही, एक्झाम्पल नंबर आहे हा, तुम्ही स्वतःचा कॅल्क्युलेट करा, तेवढे कॅलरीज डेली कन्झ्युम करायचे आणि रेजिस्टन्स ट्रेनिंग ठेवायची.
आपल्या बॉडीला फंक्शन करायला. हा,
Resistance training means weight lifting झालं किंवा असे वर्कआउट ज्याच्याने तुमच्या बॉडीचं कॅलरी बर्निंग जास्त होईल. Running is a very good exercise. जर तुम्ही रनिंग नाही करू शकत तर at least slow running or jogging तरी तुम्ही करू शकता फॉर वेट लॉस. मी काहीच नाही केलं because माझ्या बॉडीनी जो वॉटर वेट होता, जो अनसॅच्युरेटेड फॅट लॉस होता, तो आधीच लास्ट इयर केलेला. या वर्षी I did not follow any diet, but माझा एक रूल होता की मी शुगर अवॉइड करतोय in life, no matter what your age is, what medical condition you have, avoid sugar as much as you can. If possible go on zero sugar. थोडं डिफिकल्ट असतं for me also, it was difficult कारण की मला स्वीट खायला आवडतं, बघितल्यावर आपल्याला इच्छा होते, but once you start stopping yourself from eating sugar तर तुम्हाला खूप फरक जाणवेल तुमच्या फेसमध्ये, तुमच्या बॉडीमध्ये, तुमच्या एनर्जीमध्ये. Sugar is not good for you, म्हणजे ते कधी कधी ठीक for anyone, sugar is not good for anyone.
गुड फॉर everyone ना.
कधी कधी ठीक आहे, काही असेल वगैरे, but it is difficult, but once you start doing it तुम्हाला चांगलं वाटेल स्वतःच्या बॉडीशी. तर मी शुगर अवॉइड केली भरपूर. कॅलरी डेफिसिट मी मे बी करत होतो कॅलरी डेफिसिट, पण मी ट्रेनिंग नव्हतो करत आणि मी हेल्दी फूड खात होतो. बाहेरचं जे junk food, heavy calories food असतं ते मी नाही नव्हतो खात. घरचं जेवण, प्लेन फूड, रोटी, सब्जी, दाल, राईस, कमी क्वांटिटी.
पनीर जास्त खाल्लं तू?
पनीर मी खूप कन्झ्युम केलं यावर्षी because माझा flatmate is a vegetarian, so आणि we both like paneer, almost daily मी पनीर पण कन्झ्युम केलं आहे. It gives good protein. Protein भेटलं बॉडीला की हे नाही. कार्ब्स तुम्ही अवॉइड करा. Carbs means bread, wheat, flour, खूप साऱ्या गोष्टींमध्ये कार्ब्स असतं. It's not की कार्ब्स तुम्ही शुगर सारखं बंद करून द्या, because carbs gives you energy. Carbs नसेल तर तुमची बॉडीला एनर्जी नाही भेटणार. प्रोटीन सकट कार्ब्स पण पाहिजे, बट कमी क्वांटिटीमध्ये, at least like least quantity of carbs you should consume and healthy carbs.
Salad खाल्लं तू?
सॅलड खातो ना मी लंच सोबत.
हम्म, म्हणजे बेसिकली आपण आपल्या जेवणातनं राईस आणि चपातीची क्वांटिटी जी आहे ती कमी करायची आहे.
हा, बंद नाही करायचं राईस आणि चपाती, it is important, but त्यांची क्वांटिटी एक्सेसिव्ह नसला नसायला हवं. ब्रेड, राईस, रोटी limited quantity and more protein.
हम्म, म्हणजे वेट कमी करायला हेल्प होतं.
येस.
तर
आता माझं वेट एटी केजीज आहे, अजून मला दहा किलो कमी करायचं.
अरे मग तू तर गायबच होऊन जाशील.
<laughs>
<laughs> याला मी बोलायला लावण्याचा भाग हा की मीही बघितलं याचा हा वेट लॉस आणि बऱ्याच मैत्रिणी म्हटलं आईच्या हातचं खायला मिळालं आणि म्हणून बारीक झालं. ते असतंच की आपण आया आपल्याला वाटतं आग्रह करून करून आपण तूप, बटर, असं घी भरपूर खाऊ घालतो. ॲक्च्युली तूप, बटर, घी, फॅट सुद्धा आपल्या शरीरासाठी गरजेचं असतं. मेन आहे की आपण कार्ब्स योग्य प्रमाणात खाल्ले पाहिजे. आपल्याला वाटतं की आपण योग्य प्रमाणात जेवतो, आपण जे जेवतो ते योग्यच आहे, पण आपल्या हे लक्षातच येत नाही की आपण जास्त जेवतो.
जास्त जेवाल तरी, but you should eat right more, म्हणजे क्वांटिटीपेक्षा क्वालिटी जास्त इम्पॉर्टंट आहे.
क्वालिटी फूड खाल्लं तर आपण इझिली आपलं वेट लॉस करू शकतो. मीही एक दोन दिवसामध्ये मध्ये माझा बर्थडे आहे, त्यानंतर मी ठरवलंय की नेक्स्ट इयर जे आहे ते मी माझ्या खाण्यापिण्याच्या बऱ्याचशा गोष्टी, सवयी बदलणार आहे. आणि प्रतीकला तर असंच वाटतं की मला वेट लॉसची बिलकुल गरज नाही, त्याला मी फिट वाटते एकदम, पण नाही, माझं पण वजन जेवढं असायला पाहिजे त्याच्यापेक्षा ऑलमोस्ट टेन के जी जास्त आहे.
गुड. हम्म. हम्म.
तर ते मला नक्कीच कमी करायचं आहे. I hope finger cross की नेक्स्ट बर्थडेला माझ्या ते टेन किलो कमी झालेलं असणार आहे. तर प्रतीकने त्याचा अनुभव शेअर केला, कारण की जसं मी सुरुवातीला बोलले आणि बायका काय, पुरुष काय, मुलं काय, मुली काय, हल्ली इतकं फॅड झालंय ना की प्रत्येकाला एक स्पेसिफिक फिगर पाहिजे की आपल्याला वजन कमी करायचंय. त्यासाठी ब्लाइंडली कुठलाही डाएट फॉलो केला जातोय, कुठल्याही गोष्टी केल्या जात आहे ज्या की लॉंग टर्ममध्ये पुढे जाऊन आपल्या बॉडीसाठी चांगल्या नाहीये. म्हणून जर वेट लॉस करायचा आहे तर तो आपण हेल्दी वेने केला पाहिजे. आणि आपली जशी मराठीत म्हणे, आती तिथे माती, आपण कुठली गोष्ट जर योग्य प्रमाणात केली तर त्याचे आपल्याला योग्यच रिझल्ट मिळणार आहे. म्हणून कुठलाही क्रश डाएट न करता, ब्लाइंडली कुठला डाएट फॉलो न करता आपण आपली लाईफ जर एकदम अशी म्हणतो ना रुळावर सरळ ठेवली, सगळ्या गोष्टी योग्य प्रमाणात केल्या तर डेफिनेटली त्याचे रिझल्ट आपल्याला चांगलेच मिळतील. तर म्हणून मी प्रतीकला त्याच्या वेट लॉस थोडीशी जर्नी तुमच्याशी शेअर केली की त्याने जे हे काही चौदा किलो वजन जवळजवळ त्याचं कमी झालं. इवन मी स्वतःही सरप्राईज आहे की मला आज अरे हा चौऱ्याण्णव किलो होता हो नाही का, त्याच्या एजच्या ट्वेंटी थ्री इयर्सचा आहे तो आणि एवढ्या कमी वयात एवढं वय वजन असणं एकदम रॉंग आहे. तर चला, वेळीत तो सा सावध झाला आणि त्याने हेल्दी वेने वेट लॉस केला. As a mother I am very happy आणि तुम्हाला देखील याच्यातून नक्कीच हेल्प होईल.
जर तुम्हाला डाएट करायचंच असेल तर कॅलरी डेफिसिट डाएट करा किंवा इंटरमिडिएट फास्टिंग करा. हे दोन diet are very good. Figure आणि फिट बॉडीच्या मागे नका पळू, हेल्दी बॉडीच्या मागे पळा. ईट गुड, ईट क्लीन आणि स्वतःच्या बॉडीला ज्या गोष्टी लॉंग टर्म मध्ये हानिकारक असतील त्या गोष्टी अवॉइड करा.
We hope की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरेल आणि आवडलाही असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, त्याचबरोबर शेजारी असलेलं बेल आयकॉनचं बटन देखील प्रेस करायचं आहे. म्हणजे काय होईल, जेव्हा कधी मी माझे व्हिडिओ अपलोड करेल तर तुम्हाला त्याच्या नोटिफिकेशन मिळतील. आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care.
कर ना चालू.
Hello everyone. थांब, काय म्हणायचंय? ए सी लाव ना, खूप गरम होतं आपल्याला. चल ना लवकर प्रतीक, जायचंय ना आपल्याला.
अरे कुठं जायचंय? मला नाही जायचं कुठं, झोपायची वेळ आहे माझी.
अं, कसा वाटला आजचा व्हिडिओ?
जर तुम्हाला डाएट, थांब ना, bad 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 continue.
हा बोल. आता हे राहूदच देईल मी ताप. हा बोल.